निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपा आशीर्वादानं एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी रविवारी सकाळी साडेनऊ ते दुपारी साडेचार या वेळेत संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन पुणे झोनच्या वतीनं पांढरी मारुती मंदिर ओतूर आळेफाटा या ठिकाणी विशाल रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ससून रुग्णालय रक्तपेढी यांनी बावन्न युनिट रक्तसंकलन यावेळेस केलेलं आहे. या भव्य रक्तदान शिबिराचं उद्घाटन मोहित ढमाले, जिल्हा परिषद सदस्य, शरदराव लेंडे, जिल्हा परिषद सदस्य यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाला सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती. कोरोना महामारीच्या काळात मागील वर्षी संत निरंकारी मिशनतर्फे चोवीस रक्तदान शिबिरांमधून सुमारे सव्वीसशेहून अधिक युनिट रक्तसंकलन करण्यात आलेलं होतं. यावर्षी एप्रिल दोन हजार एकवीसपासून पुणे जिल्ह्यामध्ये आजपर्यंत तेरा रक्तदान शिबिरं संपन्न झाली असून एक हजार पाचशे तीस युनिट रक्तसंकलन ससून रुग्णालय रक्तपेढी, वाय सी एम रुग्णालय रक्तपेढी, कमांड रुग्णालय रक्तपेढी, संत निरंकारी रक्तपेढी यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिरात योगदान दिलेल्या सर्वच मान्यवरांचे आभार चंद्रकांत कुऱ्हाडे, सेक्टर प्रमुख आळेफाटा यांनी मानलेत. रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सेवादल तसेच संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या स्वयंसेवकांनी योगदान दिलंय.
मंडळ संचलित आज आपल्या ओतूरच्या परिसरामध्ये रक्तदान तथा रक्त संकलन उपक्रम या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आपल्या आळेफाटा सेक्टरचे प्रमुख महात्मा कोरडेजी, श्यामभाऊ, मनोज भाऊ आणि सगळेच सहकारी. रक्तदान हा मानवी जीवनाच्या दृष्टिकोनातला किती महत्वाचा घटक ठरतो याचा अनुभव या मध्य काळामध्ये आपल्याला आलेला आहे. गेले दोन वर्ष आपण कोरोनाच्या महामारीशी झुंज देत होतो. आपल्या सगळ्यांवर सद्गुरूंची कृपा आणि मेहर नजर झाली आणि आपण सगळेजण त्याच्यात सही सलामत बचावले. आपल्याला जीवनाचं महत्व अगोदरच खरं तर सद्गुरू संकट महिमा आणि ज्ञान घेतलेलं असल्यामुळं त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. परंतु या कोरोनाने अजून आपल्याला जीवनाचा खोल अशा प्रकारचा अर्थ आपल्याला सगळ्यांना कळून आला आहे. म्हणून या एकदा भगवंतानं दिलेले जीवन उपयोगी लावायचं, सत्कारणी लावायचं, अशा प्रकारची भावना आणि संदेश आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये मनोमन बसलाय. आपल्या संत निरंकारी मंडळाच्या माध्यमामधून ही एक जगभर चालणारी चळवळ आहे. साफसफाई असेल, वृक्षारोपण असेल आणि महत्वाचं म्हणजे रक्तदान शिबिरांचं आयोजन. कोणत्याच धर्मात किंवा पंथात एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही चळवळ कुठं दिसून येत नाही. एवढी मोठी शिस्तबद्ध चळवळ आपल्याला या संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आज ओतूरच्या परिसरासाठी त्याचं आयोजन आपल्या या सगळ्या सहकार्याने केले. मी इथल्या सगळ्या तरुण जे आहेत, जे रक्तदान घेण्याच्या योग्यतेचे आहेत, त्यांनी जर या पवित्र कार्यामध्ये आपलं योगदान दिलं तर निश्चितपणे कोणाचा तरी जीव वाचवण्यासाठी, कोणाचं तरी आरोग्य सुस्थितीत येण्यासाठी आपल्या या दानाचं त्या ठिकाणी सफलता कामाला येणार आहे. तेव्हा या अशा प्रकारचे उपक्रम आपल्या पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा चालावे अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. कोरोनामधून आपण सगळेजण सावरलेले आहात. आपल्या सगळ्यांचं आरोग्य ठणठणीत राहील.
आणि प्रथमतः मी आपल्याला दिवाळीच्या मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो. आणि या कोरोना महामारीमध्ये जे जे आपल्यातून निघून गेले त्यांना प्रथमतः मी आदरांजली वाहतो. संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आळेफाटा झोन, ओतूर झोन आणि पुणे जिल्ह्याच्या वतीने आपल्या ओतूर गावामध्ये जे रक्तदान शिबिर घेत आहे, खऱ्या अर्थाने मी त्यांचं मनापासून धन्यवाद देईन, त्यांना एक आभार व्यक्त करेन त्यांचे. त्याचं कारण असं आहे का आज आपल्याला बघतो, आपण टीव्ही मध्ये बघतो, वर्तमानपत्रामध्ये बघतो, टीव्ही चॅनलमध्ये बघतो का आपल्याला रक्ताचे फार मोठा तुटवडा आहे आणि ती काळाची गरज ओळखून या चॅरिटेबल ट्रस्टचं, संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचं खऱ्या अर्थाने मी आभार व्यक्त करतो. यांचं अनेक अशी चांगली कामं मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेली आहेत. त्यांचं फार मोठं काम आता ओतूरमध्ये एक वृक्षारोपणाचं काम या ठिकाणी उभं राहत आहे. स्वच्छता असेल, कुणाला कोणत्याही ठिकाणी मदत लागेल, कोणत्याही परिस्थितीची अपेक्षा न करता हे चॅरिटेबल ट्रस्ट, संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट काम करतं. आणि असंच काम जर सर्व सर्वांनी केलं तर निश्चितच आपला भारत देश पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. या चॅरिटेबल ट्रस्टला त्यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला आमच्या वती, आमच्या ओतूर गावाच्या वतीने, आपल्या विविध संस्थांच्या वतीने, आपण माझ्याबरोबर आलेले ज्या प्रशांत भाऊ असतील, दत्ताभाऊ असतील, सर्व त्यांचे प्रमुख असतील, तिथले सर्व कार्यकर्ते असतील, त्यांच्या वतीने मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संत जनाव प्रेमाने बोला धन निरंकार. या सत्संगात आपण पाहिलेलंच आहे की संत निरंकारी मिशन हे प्रत्येक कार्यात, भले ते ब्लड डोनेशन असो, वृक्षारोपण असो, स्वच्छता अभियान असो, जे जे निरंकारी मिशनद्वारे कार्य होत आहे प्रत्येक कार्यातच अग्रेसर आहे. एक वेळेला एका पत्रकार बंधूंनी बाबाजींना प्रश्न केला तर बाबाजी, तुम्ही जे हे दैवी कार्य करत आहात हे तर खूप वाखाणण्याजोग आहे, याची प्रशंसा करण्याजोग आहे. बाबाजी सहज बोलून गेले की नाही नाही, हे तर आमचं कर्तव्य आहे, कारण आम्ही जो विडा उचललेला आहे मानवतेचा, त्या दृष्टीने जे काय कार्य चालू आहे ते निरंकारी मिशनच्या द्वारे ते आमचं कर्तव्यच आहे. आणि जे सद्गुरू बाबाजींचं स्वप्न होतं का रक्त नालियों में नहीं नाडियों में बहना चाहिए, तर या आपण पण थोडं खाडीचा वाटा त्याच्यात घेऊया. आणि आज आळेफाटा सेक्टर ओतूर ब्रँचच्या वतीने जे काही ब्लड डोनेशन चालू आहे याला खास शुभेच्छा देऊन एवढ्या शब्दात क्षमा प्रार्थी. प्रेमाने बोला धन्यवाद.
प्रेमाने बोला धनिकारजी. आज संत निरंकारी मिशन च्या वतीनं आळेफाटा सेक्टर या ब्रँचच्या वतीनं ओतूर या गावामध्ये सुंदर असं दैवी कार्य रक्तदान शिबीर संपन्न होत असताना खूप असा आनंद होत आहे. संत निरंकारी मिशन लाखोच्या वर या रक्तदान शिबिरामध्ये आत्ताची जी दोन वर्षापासून कोविडची परिस्थिती आहे, कुठलाही सत्संगाची किंतु परंतु न करता त्या कार्यामध्ये समर्पित असे आहे. आजही या ठिकाणी तुम्ही पाहताय ससून ग्रामीण रुग्णालय प्रादेशिक रक्तपेढी यांच्या वतीनं या ठिकाणी हे रक्तदान शिबिर संपन्न होत असताना संत निरंकारी मंडळाचे सर्व सेवादल, चॅरिटेबलचे फाउंडेशनचे सदस्य, सर्व ठिकाणावरून Junnar आंबेगाव मधून आलेले सर्व संत महात्मा सुंदररित्या सत्संगाच्या या दैवी कार्यामध्ये जसं बाबाजी सांगायचे, प्रदूषण अंदर हो या बाहेर दोनों हानिकारक आहे, हे मिशनचा ब्रीद घेऊन आज या ठिकाणी या दैवी कार्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल, खूप असे सामाजिक उपक्रम निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदररित्या या ठिकाणी आमचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय मोहित शेठ टमालेजी, आदरणीय शरदराव लेंडे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य सुंदर इथे या ठिकाणी ओपनिंग झालेलं आहे आणि हे सुंदर दैवी कार्य या ठिकाणी चालू झालेलं आहे. दास सर्वांना मनोमन thanks, आभार व्यक्त करेल ज्यांनी ज्यांनी या दैवी कार्यामध्ये आपला अमूल्य असं सत्संगाची वेळ दिलेला आहे आणि या दैवी कार्यामध्ये रक्तदान शिबिराला योगदान दिलेलं आहे. प्रेमाने बोला, धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj चोवीस तास, ओतूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.